Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
भिलवडीत भीषण अपघात. डंपर अंगावरून गेल्याने 7 वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू, चालक फरार. भिलवडी तालुका पलूस शाळेतून घरी परतत असलेल्या 7 वर्षीय चिमुकल्यावर डंपर अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना आज दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान सरळी पुलाजवळ घडली. अपघातानंतर डंपर चालक फरार झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. राज वैभव पवार, वय 6, राहणार भिलवडी असं मृत बालकाचं नाव आहे. तो भिलवडी येथील खाजगी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेत होता. शाळा सुटल्यानंतर तो घरी परतत असताना माळवाडीहून भिलवडीकडे येणाऱ्या डंपर क्रमांक MH 10 AW 9729चा चालकाचा ताबा सुटल्याने डंपर सरळी पुलाजवळ थेट राजवर्धनच्या अंगावरून गेला. या भीषण अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर इनामुल सुतार यांनी गंभीर जखमी अवस्थेतील राजवर्धनला तात्काळ दवाखान्यात नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केलं. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून निष्पाप बालकाच्या मृत्यूने भिलवडी गावात शोककळा पसरली आहे. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करीत आहेत.